जर तुम्हाला पुढील हप्ते हवे असतील तर तुम्हाला 2 महिन्यात ई केवायसी करणं बंधनकारक आहे. राज्य सरकारने आता नवीन नियम काढलाय. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी एक्स पोस्ट करत ही माहिती दिली आहे. त्याचं झालं असं की गेल्या काही महिन्यात पुरुषांनी लाडक्या बहिणी योजनेचा लाभ घेतला होता, तसंच काही लाडक्या बोगस बहिणी या योजनेचा लाभ घेत होत्या. त्यावर आता सरकारने जालीम उपाय काढलाय. लाडक्या बहिणींना ई केवायसी करणं बंधनकारक आहे. यामध्ये तुम्हाला आधार ऑथेंटिकेशन करायचंय. हफ्ते सुरू ठेवण्यासाठी लाडक्या बहिणींना काय करायचंय ते आपण या व्हिडिओत पाहूया. मंत्री आदिती तटकरे एक्स पोस्टमध्ये म्हणाले आहेत, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पारदर्शकतेला सर्वोच्च प्राधान्य. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व लाभार्थी भगिनींसाठी ladkibahin.maharashtra.gov.in या वेब पोर्टलवर ई केवायसी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. योजनेच्या सर्व लाभार्थी भगिनींनी आजपासून पुढील 2 महिन्याच्या आत ही प्रक्रिया पूर्ण करणं आवश्यक आहे. यासोबतच त्यांनी शासनाचं परिपत्रक सुद्धा दिलं. या परिपत्रकाच्या दिनांकापासून 2 महिन्याच्या आत ही प्रक्रिया म्हणजे ई केवायसीची प्रक्रिया पूर्ण करणं बंधनकारक राहील. सदर कालावधीत ज्या लाभार्थ्यांनी आधार ऑथेंटिकेशन केलं नाही ते पुढील कार्यवाहीस पात्र राहतील. यानंतरचा जो मुद्दा आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. या योजनेअंतर्गत दरवर्षी जून महिन्यापासून 2 महिन्यांच्या कालावधीत या योजनेतील लाभार्थ्यांनी ई केवायसी करणं बंधनकारक राहणार आहे. पुढील 2 महिन्यात ई केवायसी केला तरच तुम्हाला लाडक्या बहिणीचे पुढील हप्ते चालू राहतील. ही ई केवायसी जी आहे ती यावेळेपुरता मर्यादित नाही, तर दरवर्षी तुम्हाला ही ई केवायसी करायची आहे, तरच तुम्हाला लाडक्या बहिणीचे